माढा पंढरपूर मतदारसंघामध्ये अभिजित पाटील व रणजितसिंह शिंदे यांच्यामध्ये काटेकी टक्कर अशी लढत आपणाला पाहावयास मिळालेली आहे आणि मतदारांनीही यावेळेस नौका उमेदवार म्हणून विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित आबा पाटील यांना कल दिल्याचे दिसत आहे. आज पंढरपूर तालुक्यातील देगाव येथे आपल्या गावी चेअरमन अभिजित पाटील यांनी आपल्या सहकुटुंबासह मतदानाचा हक्क बजावला. यावेळीस त्यांनी आपला हा आयुष्याचा सगळ्यात मोठा विजयाचा सण असल्याचे सांगतात. त्यांना अश्रू अनावर झाल्याचे आपण पाहत आहात. पहा यावेळी आबा काय म्हणाले.
माझं ग्रामदैवत संध्याई देवी आणि सर्व थोरा महापुरुषांचं दर्शन घेऊन आज आयुष्यातला एक सुवर्ण सण की मला माझ्या गावानं, माझ्या आईवडिलांनी त्या ठिकाणी
निशब्द झालेले खरं तर पाहायला मिळतात. भावनाविषयी एक मोठा दिवस आहे, मोठा क्षण आहे, संघर्षातून हा दिवस पाहताय, काय दावा करता विजयाचा?
नक्की माझ्या आईवडिलांची कृपा, सर्व ग्रामस्थांची, मतदारसंघातल्या थोरा महापुरुषां थोरांची आणि देशाचे नेते शरदचंद्र पवार साहेब, जी सी मोहिते पाटील मोठे दादा, खासदार साहेब व सर्व नेते मंडळींनी ज्यांनी ज्यांनी मला त्या ठिकाणी या निवडणुकीमध्ये साथ दिली, सहकार्य केलं, त्या सर्वांचं त्या ठिकाणी खूप खूप आभार की आजचा हा सुवर्ण दिवस आला आणि मला माझ्या स्वतःच्या विधानसभा मतदारसंघामध्ये मी त्या ठिकाणी स्वतः उमेदवार आणि मी माझं मतदान केलं. मला खूप त्या ठिकाणी आनंद होतोय आणि नक्कीच ही दिलेली संधी मी भविष्यामध्ये लोकांची सेवा करण्यासाठी घालवेन.